राम समर्थ श्रीराम. आपण भाग सहामध्ये पाहिलं, गोविंद यतींकडे शंकराचार्यांचं अध्ययन सुरू होतं. अध्ययन असं चालू असताना एकदम पावसाला सुरुवात झाली. प्रत्येक क्षणी पावसाचा जोर वाढत चालला. नर्मदेला पाणी आलं. ती दुथडी भरून वाहू लागली. पाणी वाढता वाढता ते गोविंद यतींच्या गुफेपर्यंत आलं. त्याबरोबर गुफेमध्ये असणारे शिष्य आणि बाजूचे लोकही भयभीत झाले. सर्वजण काळजी करू लागले. शंकरांनी ते पाहिलं. त्यांनी त्याने यतीवरांना नमस्कार केला आणि आपला कमंडलू घेऊन गुफेच्या बाहेर आला. नर्मदेने उग्र स्वरूप धारण केलेलं होतं. शंकरांनी पाहिलं. नर्मदेच्या समोर उभं राहून प्रार्थना केली आणि म्हटलं, हे जलवाहिनी, तू या कमंडलूत येऊन स्वस्थ हो. शंकरांनी आपला कमंडलू खाली ठेवला. तेथील अन्य शिष्यांना शंकराचं हे करणं जरा वेडेपणाचंच वाटलं. काय होतं ते पाहत असतानाच नर्मदेचा प्रवाह त्या कमंडलूमध्ये शिरला. नर्मदेचं पाणी पूर्णपणे ओसरलं. पाऊस थांबला. आता पाण्याचा धोका संपलाय असं पाहून शंकराने नर्मदेच्या प्रवाहाला कमंडलूतून बाहेर पडण्याची आज्ञा केली. त्याबरोबर पाण्याचे लोटच्या लोट बाहेर पडू लागले. ओसरलेली नदी पुन्हा मर्यादेने वाहू लागली. शंकराच्या या कृतीचं सर्वांनाच आश्चर्य वाटलं. ही गोष्ट गोविंद यतींना समजली तेव्हा ते म्हणाले, हा शंकर खरोखरीच अवतार आहे शंकराचा. याला आता केवळ शंकर असं न म्हणता आचार्य शंकर असं म्हणणं उचित राहील. एके दिवशी सकाळी गोविंद यतींनी आचार्यांना जवळ बोलवलं. म्हटलं, शंकराचार्य, आपण आजपर्यंत माझ्याकडून जे अद्वैत वेदांताचं ज्ञान संपादन केलं त्याला तेजोवान परंपरा आहे. भगवान नारायण शेषावर झोपले असताना त्यांच्या श्वासातून वेदांचा उद्भव झाला. बरीच वर्ष वेद तसेच होते, त्यांचा कोणीही विनियोग केला नाही. पुढे नारायणाच्या नाभिकमलातून ब्रह्मदेवाचा जन्म झाला. प्रथम तो संभ्रमात पडला. आपण कोण, इथे कुठ कसे आलो, कोठून आलो, आपलं काय कार्य आहे, असे अनेक प्रश्न त्याच्यासमोर उभे राहिले. ब्रह्मदेवाने सर्वत्र निरखून पाहिलं तेव्हा त्याला आपण नारायणाच्या नाभीतून जन्मलो आहोत असं लक्षात आलं. ब्रह्मदेव आपल्या पित्याला शरण गेला तेव्हा भगवान नारायणाने वेद त्याच्या हाती दिले आणि त्याला तप करण्याची आज्ञा केली. त्याप्रमाणे ब्रह्मदेवाने प्रदीर्घ काळपर्यंत तपश्चर्या केली. या तपश्चर्येचं फळ म्हणून त्याला सृष्टी विस्ताराचं ज्ञान प्राप्त झालं.
त्याने सृष्टी निर्माण करायला प्रारंभ केला. तेव्हा त्याच्या तपश्चर्येच्या प्रभावाने त्याला सात पुत्र झाले. वशिष्ठ हे त्यांपैकीच एक. ते ब्रह्मदेवाच्या मनातून निर्माण झाले असल्याने त्यांना ब्रह्मदेवाचे मानसपुत्र म्हणतात. ते जन्मतःच अत्यंत ज्ञानी होते. त्यांच्या ज्ञानप्रकाशामुळे ते ज्या ठिकाणी असतील तेथून एक कोसपर्यंत सर्व भूभाग तेजोमय होत असे. सायंकाळी सूर्य अस्ताला गेल्यानंतर तर या तेजाचं स्वरूप अधिकच तीव्र होत असे. अरुंधती ही त्यांची पत्नी. ती महान साध्वी आणि तपस्विनी होती. या दाम्पत्याने एका पुत्राला जन्म दिला. त्याचं नाव पराशर. या पराशराचा सत्यवती नामक युवतीशी संबंध आला. तिच्या कौमार्याचा भंग न करता पराशरांनी तिच्यापासून एक दिव्य पुत्राची प्राप्ती केली. तो पुत्र म्हणजे व्यास. वशिष्ठांप्रमाणे तो जन्मतःच सर्वज्ञ होता. व्यास चिरंजीव आहेत. यांनीच वेदांचे चार भाग केले, महाभारत रचलं. प्रत्यक्ष गणेश त्यांचा लेखक होता. यावरून त्यांची श्रेष्ठता आता तुझ्या लक्षात आलीच असेल. पुढे त्यांनी वेदांत सूत्र रचली. त्यावेळी तो बद्री नामक अरण्यामध्ये वास करून होता, म्हणून लोक त्याला बादरायण व्यास असं म्हणू लागले. आणि या सूत्रांना बादरायण सूत्रे, ब्रह्मसूत्रे किंवा वेदसूत्रे असेही म्हणतात. या सूत्रांचं वैभव तुला नुकतंच ज्ञात झालेलं आहे. व्यासांचा एक पुत्र शुक. या विश्वाच्या अविनाशी पसाऱ्यामध्ये येण्यापेक्षा आपण जन्मच घेऊ नये असं त्याला वाटलं. त्यामुळे बारा वर्षेपर्यंत तो आईच्या उदरातच राहिला. इथपर्यंत हे अद्वैत वेदांताचं ज्ञान प्रवाहाप्रमाणे आपोआप आलं. शरीरवंश आणि विद्यावंश असा येथपर्यंत एकच होता. पुढे शुकाचार्यांनी माझे गुरुवर्य गौडपादाचार्य यांना सर्व ज्ञान प्रदान केलं. त्यांची तपश्चर्या फार मोठी होती. देवदयेनी त्यांना फार मोठं आयुष्य लाभलं होतं. ज्ञानाच्या लालसेने मी असाच भटकत असताना त्यांचं मला दर्शन झालं. त्यावेळी मी वाराणसीला होतो. त्यांनी माझी चांगली परीक्षा केली आणि मला आपलं शिष्य करून घेतलं. त्यांनी मांडुक्य उपनिषदावर काही कारिका लिहिल्या आहेत. त्या कारिका म्हणजे अद्वैत सिद्धांताचा एक स्वतंत्र ग्रंथच आहे. त्यांनी माझ्यावर कृपा केली आणि मला म्हणाले, तू येथून जा आणि नर्मदा तीरावर तपश्चर्या कर. नर्मदा तीरी ओंकारेश्वराचं पवित्र स्थान आहे. तू प्राप्त केलेलं हे ज्ञान तू एका समर्थ शिष्याला दे. तोपर्यंत तुला तिथेच राहावं लागेल. त्यांच्या आज्ञेप्रमाणे कित्येक वर्ष मी या ठिकाणी राहतोय. मला माझ्या गुरूंनी आज्ञा केल्याप्रमाणे तुझ्यासारखा समर्थ शिष्य मला मिळाला. तुला पाहून मला अतिशय आनंद वाटला. श्रीराम समर्थ श्रीराम.